तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
चारचाकी वाहनामध्ये डांबून एका तरुणाला अमानुषपणे बेदम मारहाण करून भाईगिरी करीत दहशत पसरविणाऱ्या स्वयंघोषित दादा लोकांची शहर पोलिसांनी अकरा ऑक्टोबर रोजी रात्री शेगावात धिंड काढली. शहरात ताडी परिसरातील काही युवक भाईगिरी करून दहशत पसरवित होते. त्यांच्याकडून अनेकदा गुन्हे देखील दाखल केले घडलेले आहेत. हा प्रकार थांबवून भाईगिरी संपुष्टात आली पाहिजे, तसेच दहशत पसरविणाऱ्या युवकांवर अंकुश लागावा यासाठी शहर पोलीस स्टेशनचे ठाणेदार नितीन पाटील यांनी नुकत्याच गुन्ह्यात अटक असलेल्या आरोपींची शहरातून धिंड काढली. सदर आरोपी युवकांनी एका तरुणाला बेदम मारहाण करत परिसरात दहशत पसरवली होती. या संदर्भात पीडित युवकाच्या पत्नीने शेगाव पोलीस ठाण्यात या प्रकरणी तक्रार दाखल केली होती. तसेच जबरदस्तीने चारचाकी गाडीत बसवून लाकडी काठी व पट्ट्याने एकास बेदम मारहाण केल्याची घटना जगदंबा चौक परिसरातील सहा ऑक्टोबर रोजी रात्री साडे अकरा वाजता घडली होती. या प्र प्रकरणी पोलिसांनी आरोपी विशाल जाधव, प्रमोद जाधव, रोहन चौके, अक्षय चौके व इतर तीन ते चार जणांविरुद्ध पोलीस स्टेशनमध्ये गुन्हे दाखल केले होते. तर अशा गुन्हेगारी प्रवृत्तीला आळा बसण्यासाठी, त्याचबरोबर नागरिकांच्या मनातील दहशत कमी करण्यासाठी भाईगिरी करून दहशत निर्माण करणाऱ्या सर्व आरोपींना शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक नितीन पाटील यांच्या नेतृत्वाखाली गुन्हे शोध पथकाने या चौघांची त्याच परिसरातून पायी धिंड काढली. एवढंच नव्हे तर भर चौकात कान पकडून कान पकडून माफी सुद्धा त्यांना मागायला लावली. दरम्यान पोलिसांच्या या कामगिरीचे नागरिकांकडून कौतुक करण्यात येत आहे. M C N news मराठीकरिता रवींद्र शिरस्कार, शेगाव.